श्रीरामपूरकरांच्या 4 दशकांच्या स्वप्नाची रविवारी पूर्तता झाली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण झाले. डोळ्याचे पारणे फेडणारा हा कार्यक्रम अनेक कारणांनी चर्चेत आला. महायुतीने श्रीरामपूरकरांची मागणी पूर्ण केल्याने श्रीरामपूरकरांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला. दुसरीकडे पुतळ्याची जागा बदलली म्हणत महाविकास आघाडीच्या काही स्थानिक नेत्यांची आत्मक्लेश आंदोलन करत शिवप्रेमींच्या आनंदावर विरजण टाकण्याचा प्रयत्न केला. आगामी नगरपालिका व स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी श्रीरामपूरचं वातावरण चांगलंच तापलेलं दिसलं. श्रीरामपुरात नेमकं काय चाललंय याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. श्रीरामपूर शहरात उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण रविवारी उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. नेवासा संगमनेर मार्गावरील भाजी मंडईसमोर उभारण्यात आलेल्या या भव्य पुतळ्याच्या निर्मितीसाठी 1 कोटी 31 लाख रुपये खर्च करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान संपूर्ण परिसर जय शिवरायच्या घोषणांनी दुमदुमून निघाला. या ऐतिहासिक क्षणाचा साक्षीदार होण्याची श्रीरामपूर शहर, तालुका तसेच जिल्ह्यातील असंख्य शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. काही बातम्यांचा आधार घेतला तर लाखभरांच्या संख्येत तालुक्यातील शिवप्रेमींनी या पुतळ्याचे दर्शन घेतले. हा पुतळा करण्याचे स्वप्न श्रीरामपूरकरांनी गेल्या 40 वर्षांपासून पाहिले होते, परंतु अखेर ते स्वप्न महायुती सरकारच्या काळात पूर्ण झाले. या कार्यक्रमात बोलताना माजी खासदार डॉक्टर सुजय विखेंचे भाषण चांगलेच गाजले. ते म्हणाले, श्रीरामपूर तालुक्यातील नागरिक आणि शिवप्रेमींचा 40 वर्षांचा संघर्ष अखेर आज संपला आहे. शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं भव्य अनावरण करण्यात आलं. या ऐतिहासिक सोहळ्यात सहभागी होता आलं हे माझं भाग्य समजतो. गेल्या 4 दशकांपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा श्रीरामपुरात उभारला जावा यासाठी शिवप्रेमी आणि नागरिक सातत्याने प्रयत्नशील होते. अखेर तो दिवस उजाडला असून आजचा दिवस विजयाचा आणि अभिमानाचा क्षण आहे असं सुजय विखे यांनी सांगितलं. या पुतळ्याच्या उद्घाटनाच्या आदल्या दिवशी महाविकास आघाडीच्या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांसह काही स्थानिक नेत्यांनी आत्मक्लेश आंदोलन केलं. त्यात ससाणे व आमदार ओगलेही सहभागी झाले. हाच धागा पकडून सुजय विखेंनी त्यांच्यावरही टीका केली. विखे म्हणाले, 40-40 वर्षे मुद्दे प्रलंबित राहतात, ते संपले पाहिजेत. ज्या महामानवामुळे आणि महापुरुषांमुळे आपलं अस्तित्व आहे त्यांना जर आपण जागा द्यायला विलंब लावत असू तर ते योग्य नाही. 40 वर्षांपासून श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा प्रलंबित असलेला विषय महायुती सरकारनं आज मार्गी लावला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचा विषयही मार्गी लावला आहे. डॉक्टर आंबेडकरांचं स्मारक उभारण्यासाठी अनेक आंदोलनं करण्यात आली. मात्र जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकासाठी 1.5 कोटी रुपयांचा निधी वर्ग केलाय. पुढील 6 महिन्यात हे स्मारक पूर्ण होईल. खोटी आश्वासनं देऊन वर्षानुवर्षे विषय प्रलंबित ठेवणारे आम्ही नाही. महायुती सरकार जनतेच्या विश्वासाला पात्र ठरेल असेच काम करत आहे, असं म्हणत सुजय विखेंनी महाविकास आघाडीच्या आंदोलनातील हवा काढून टाकली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांपूर्वी हा प्रश्न मार्गी लागल्याने श्रीरामपूरमध्ये एक वेगळा उत्साह दिसला.
1.25 कोटींपेक्षा जास्त रुपये खर्च करत उभारलेल्या या पुतळ्यामुळे श्रीरामपूरच्या वैभवात भर पडली आहे. त्या उलट श्रीरामपूरकरांच्या आनंदावर विरजण टाकण्याचा प्रयत्न झालेल्या आत्मक्लेश आंदोलनामुळे महाविकास आघाडी बॅकफुटला गेली आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.